नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दिनांक 10 जून 2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गांधीनगर मेट, नाशिक पुणे रोड, नाशिक येथे एक इसम देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन येणार आहे. त्यावरून सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेतरे, वय वर्ष 25, राहणार राहुल बगर महादेव मंदिराजवळ, टाकळी रोड, नाशिक हा पानटपरीवर असताना पोलिसांची चाहूल लागताच तो मोकळ्या मैदानात पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने त्यास पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल अर्थात अग्निशस्त्रे व एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदरचे एक देशी बनावटीचे पिस्तल अर्थात अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, कल्पेश जाधव, अशोक आधाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आज वट सावित्री पौर्णिमानिमित्त पोलीस ठाणे हद्दीत व पोलीस आयुक्तालय हद्दीत सतर्कपणे गस्त करण्याबाबत गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना त्यांना बातमी मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे सदरची बातमी माननीय DCP crime Bachhav sir व माननीय ACP crime Shri Mitke sir यांना सांगून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार असे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गांधीनगर परिसरात सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेत्रे, वय 25 वर्ष, राहणार राहुलनगर, टाकळे रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असं अग्निशस्त्र हस्तगत करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने आज रोजी केलेली आहे.